Nagpur येथील सोमठाणा इथं maharashtra च्या सत्तावन्नावा वार्षिक निरंकारी संत समागमाचा भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिताजी यांच्या पवित्र आश्रयानं सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मानवी जीवनाला आंतरिक शांतीनं समृद्ध करून जगातील शांतीचा कल्याणकारी संदेश लोकांपर्यंत पोहोचवणं हा या संत समागमाचा मुख्य उद्देश आहे. रविवार चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी nagpurसह मुंबई आणि मराठवाड्यातील विविध ठिकाणांहून संत निरंकारी मंडळाचे प्रचार प्रभारी मोहन छाबरा यांच्या सदस्यांनी या आध्यात्मिक कार्यक्रमाच्या तयारीसाठी स्वयंसेवी संस्थेचे औपचारिक उद्घाटन केले. यावेळी संत निरंकारी मंडळाच्या लेखा विभागाचे प्रभारी सदस्य जोगिंदर मनचंदा, प्रचार प्रसार समन्वयक डॉक्टर दर्शन सिंग, समागम समितीचे अध्यक्ष शंभूनाथ तिवारी, समन्वयक किशन नागदेवे आणि सेवा दलाचे केंद्रीय अधिकारी गुलेरिया आणि सुरेंद्र दत्त आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात समागम समितीच्या इतर सदस्यांसह संपूर्ण maharashtraतील क्षेत्रीय संचालकांसह सेवा दल स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. स्वयंसेवी सेवेच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या भावना व्यक्त करताना मोहन छाबरा म्हणाले की सद्गुरूंच्या अपार कृपेमुळे यावर्षी maharashtraतील सत्तावन्नवा वार्षिक निरंकारी संत समागम nagpurात आयोजित करण्यात येत आहे. केवळ nagpurातच नाही तर संपूर्ण maharashtraतील निस्सीम भक्तांना सेवेची संधी मिळाली आहे. maharashtraतील वार्षिक निरंकारी संत समागमांची परंपरा फार जुनी आहे. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये मुंबईतील प्रसिद्ध शिवाजी पार्क मैदानावर maharashtraतील पहिला संत समागम आयोजित करण्यात आला आणि तेव्हापासून मुंबई शहरातच बावन्न संत समागम झाले. दोन हजार वीस मध्ये पहिल्यांदाच त्रेपन्नावा संत समागम मुंबई बाहेर नाशिक शहरात आयोजित करण्यात आला होता. गेल्या वर्षी कोरोनामुळे आभासी स्वरूपात या संमेलनाचं आयोजन करून दोन वर्षांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये छप्पन्नावे संमेलन आयोजित करण्यात आले होते आणि यंदा nagpur शहराला हे सौभाग्य लाभलं आहे, ज्याची साक्ष संपूर्ण जगाला मिळणार आहे.